नमस्कार. D S P.
Shridev आरेश्वरा हे श्रीफळ ठेवलेलं आहे. आज या गावामध्ये अनेक वर्षापासून गॅसची कुठेतरी सुविधा होत होती, पण जवळपास नव्हतं. ही गॅस एजन्सी राजूला ही मिळालेली आहे आणि त्यानिमित्ताने आज इथे सगळ्यांना आमंत्रण देऊन हे गॅसच्या सिलेंडरचं इथे आज उद्घाटन करणार आहोत. तरी अशाच काही सुविधा त्या सातत्याने आपल्याला तू देतो आहेस, तशी दिली आहेस. आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफ कर आणि ह्या त्याच्या कार्यामध्ये चांगल्या प्रकारचं त्याला यश येऊ दे. आणि हे काय इथे त्यांनी आता एजन्सी घेतली आहे ते पंचकृषीमध्ये पण ती फिरू दे अशी तुझ्याकडे प्रार्थना करतो. त्याच्या त्या कामामध्ये चांगल्या प्रकारचं यश दे, त्याचं रक्षण कर आणि सांभाळ कर.
होय महाराज.
हात.
श्रीदेव आरेश्वर आणि पावणादेवी मातेला वंदन करून या ठिकाणी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या बाजूला एका मोठ्या आपल्या राजधानी असणाऱ्या ठिकाणी त्यांनी डॉक्टर म्हणून आयुष्यभर आपली नोकरी बजावली, एक कर्तव्य बजावलं. त्यांच्यासारखे ज्येष्ठ आमच्यासोबत, आम्ही त्यांच्यासोबत बसणं हे सुद्धा आमचं भाग्य मानावं लागेल. आजचा दिवस हा एक चांगला आरेश्वराला अर्पण करूया. त्याचप्रमाणे आमचे प्रथम नागरिक कांबळे गुरुजी, त्याचप्रमाणे सोसायटीचे आणि आमचे मित्र आपले संदीपजी कदम साहेब, त्याचप्रमाणे आमचे कायमचे मार्गदर्शक, केव्हाही कुठेही वाटेत मोटरसायकल थांबवून काही प्रश्न एखादा विचारला, एखादी अडचण विचारली तर लगेच त्याचं उत्तर तयार असणार आणि ते उत्तर एखाद्या कार्यकर्त्याला देऊन त्याला वाटचाल करण्यासाठी संधी देणारे आमचे दयाजी कांबळे साहेब, त्याचप्रमाणे माझे या विभागाचे पंचायत समिती सदस्य अजित कांबळे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे देवगड तालुक्याचे उपाध्यक्ष माझे सहकारी महेशजी पाटोळे आणि या गावचे उपसरपंच आणि या गावचे पोलीस पाटील आणि आपण सर्वजण, वेळाभावी प्रत्येकाचं नाव घेणं हे उचित ठरत नाही, तरी मी दिलगिरी व्यक्त करतो.
डॉक्टर साहेबांनी म्हटलं त्याप्रमाणे <clears throat> नक्कीच आपण एक छोटा जरी व्यवसाय केला तर एक वेगळ्या मोठ्या व्यवसायाच्या रूपांतरात त्याला शब्द देऊन एक ती अपेक्षा भरारी नजरेसमोर ठेवणं हे आपलं कर्तव्य असतं. मी एवढंच सांगेन की मी गेले आठ वर्ष डॉक्टर साहेब या देवगड तालुका सहकार खरेदी विक्री संघ या संघामध्ये मी डायरेक्टर आहे. काही मागची वर्ष दोन अडीच वर्ष मी चेअरमन म्हणून त्या ठिकाणी होतो. परंतु आपल्या सर्वांना माहीत आहे की देवगड, दामसंडे आणि आरे हे अंतर जर म्हटलं तर साधारण अजित किती किलोमीटर आहे?
बत्तीस बत्तीस
हां, एकतीस बत्तीस किलोमीटर आहे. परंतु गोडाऊनपासून एच पी एजन्सीची जी मर्यादा असते ती साधारण पंधरा किलोमीटर अंतर असतं. म्हणजे आपण दामसंड्यापासून तळेबाजारपर्यंतच हे आपल्याला फ्री अँड फ्रीमध्ये सिलेंडर येऊ शकतात.
बरोबर.
परंतु त्याच्या व्यतिरिक्त जो ट्रॅव्हलिंग खर्च असतो तो आपण करायचा असतो. तर माझं एवढंच म्हणणं आहे की हा सहकार समृद्धीचा एच पी पॉईंट आहे. तो पॉईंट म्हणजे आम्ही म्हणजे जे आम्ही प्रत्येक गावात हा प्रयत्न करतोय, कारण सहकार समृद्धी एच पी गॅसचे आमचे चेअरमन माननीय जयदेवजी कदम साहेब. परंतु एवढंच सांगेन की या गावात आपण ज्यावेळी मोबाईलवर किंवा कशावर कांबळे साहेब सिलेंडर बुक करतो, पण सिलेंडर आमच्या गाडीला जर पाच पंचवीस सिलेंडरचं बुकिंगचं नसेल तर गाडी ती वेळेत येत नाही. आणि ज्याच्या घरात एकच सिलेंडर असेल त्याच्याकडे आज लाकडं नसतील तर त्याची ती गैरसोय होते. पण आज एवढं होईल तुम्हाला की कुठचा सोमवार पण नाही आणि काही नाही, हे घर फक्त उघडं पाहिजे
बरोबर.
कंपल्सरी. म्हणजे ते एक त्या वहिनीला थोडासा त्रास होणार ह्या विषयात.
बरोबर.
मोठा असा फायदा मी स्पष्ट सांगतो, काही लोकांच्या डोक्यात संभ्रम जाईल. इथं दोन तीन अर्ज होते, पण आम्ही अर्ज जरी दोन तीन असले तर ज्यांचा अर्ज प्राधान्याने होता त्या अर्जाचा आम्ही विचार केला. त्यांना काही आमच्या अटी शर्ती होत्या त्या आम्ही त्यांच्याकडून मान्य करून घेतल्या आणि त्या अटी शर्ती त्यांना मान्य झाल्यानंतर आम्ही त्यांचा अर्ज तो मंजूर केला. कारण त्याच्या मागेच दोन अर्ज होते, पण त्यांना विचारलं आम्ही, कारण विचारणं हे कर्तव्य आहे, तो अर्ज निकाली काढून दुसरा कोणतरी काही करतोय म्हणून त्याच्यात माझ्या नाही. साधारण मला वाटतं वीस ते पंचवीस रुपये एका एक सिलेंडर जर पावती बिवती करणं, पुस्तकात नोंद करणं आणि रिकामा घेऊन नवीन भरणारा देणं, ह्याच्या पाठीमागे त्या ग्राहक म्हणजे कंझ्युमरला म्हणजे जो पॉईंट सांभाळेल त्याला पंचवीस रुपये फक्त त्याचं हे मिळणार आहे. पण ते पंचवीस किंवा तीस रुपये जरी मिळाले तर त्याच्यापेक्षा तुम्हाला म्हणजे प्रत्येकाला, जसं माझ्या गावात सुद्धा माझ्या भावाने तिथं हायस्कूल समोर दुकान टाकलं आहे किराणा, आणि किराणाच्या दुकानाच्या माध्यमातून हे आम्ही जॉईन केलं. आणि ह्याच्यासाठी कंटिन्यू बस बसणं हे परवडणारा विषय नाही आहे. कारण हे वीस सिलेंडर किंवा दहा सिलेंडर संपणार किंवा एक सिलेंडर संपणार तेव्हा मिळणार तीस रुपये, आणि त्याची परत सेफ्टीची जबाबदारी पूर्णपणे प्रत्येकाची ती जबाबदारी पाल पाळूनच ते सिलेंडर द्यायचे. पण तुमच्यासारख्या सगळ्या गावातल्या लोकांना एक बरं आहे की घरात आपल्या बाय बायकोन सांगितलं तो सिलेंडर संपलो रात्री नऊ वाजता म्हटल्यान तरी तुम्ही तो मोटरसायकलवर घेऊन
बरोबर, बरोबर.
घेऊन जाऊ शकतो.
तो सिलेंडर लगेच पोलीस पाटलाच्या घरी येऊ शकता आणि ताबडतोब सिलेंडर बाबा दे म्हणून सांगू शकता.
हो.
म्हणजे ही एक आपली तात
सोय सोय.
हो, हो, हो.
तात्काळ सोय झाली आणि ही सोय गरजेची होती. दुसरा विषय असा आहे की यानंतर तुम्हाला गॅस कनेक्शन नवीन जरी घ्यायचं असेल, कोणाला शेगडी घ्यायची असेल, नवीन गॅस कनेक्शन घ्यायचं असेल तरी सुद्धा गॅस कनेक्शनसाठी तुम्ही तर ते सातशे आठशे हजार रुपये खर्च करून तुम्हाला देवगडात जाण्याची बिलकुल गरज नाही. त्या कनेक्शन सुद्धा तुमका इकडे यांच्याकडेच व्यवस्था होणार. आम्ही त्यांनी जशी मागणी करतील तसं आम्ही कनेक्शन आमच्या गाडीतनं आम्ही पूर्णपणे देणार. उज्ज्वलाचं असून दे, तुमचा रेग्युलर कनेक्शन असू दे. एवढीच माझी विनंती आहे की या अनुषंगान प्रत्येक कुटुंबात आता सिलेंडर हे कधीही मिळणार. साधारण एकवीस ते पंचवीस दिवस वापरल्यानंतर सिलेंडर जो मिळतात, त्याच्यानंतर तुम्ही बुक करता, बुक केल्यानंतर तुमचा सिलेंडर संपलेला असता, तो सिलेंडर काढून तुम्ही आठ आठ दिवस तुमच्या घरात ठेवतात. आता काही थांबण्याची गरज नाही. आज आम्ही फक्त प्राथमिक स्वरूपात डॉक्टर साहेब दहा सिलेंडर आणले. याच्या पुढे लोकांची मागणी होईल, जसं आमच्या किंजवड्यात आम्ही दहा सिलेंडर चालू केले, आता वीस सिलेंडर मागूची पाळी येली, हळूहळू म्हणता म्हणता पंचवीस सिलेंडर झाले. आता लोक कधी वाटत तेव्हा तो सिलेंडर घेतात नाही, येऊन घेऊन लगेच घेऊन जातात. म्हणजे काय झालं थोडक्यात, आता हे सगळं वेळ आणि पैसो किंवा म्हणण्यापेक्षा मध्ये जो आठ दिवस गॅप पडता तो सगळं पूर्णपणे आपलं आपलं वाचणार. त्यामुळे ही एक तुमच्याकडे पर्यायी सोय झालेली आहे. म्हणजे कुठच्याही प्रकारे एजन्सी किंवा काही पोलीस पाटलांच्या फॅमिलीत काहीतरी पाच दहा हजार रुपये महिन्यात मिळणारच असा काही नाही. माणूस आधी स्वतःची जागा देण्यासाठी इच्छुक हवं. आम्ही त्यांना अटी शर्ती घातलेले होते आणि इच्छुक म्हटल्यावर त्यांना आम्ही स्पष्ट सांगितलं, एका सिलेंडर मागे साधारण तुमका पंचवीस ते तीस रुपये फक्त मिळणार. म्हणजे वीस दहा सिलेंडर संपले महिन्याभरात तर तुमका तीनशे रुपये मिळतील. म्हणजे काही एक लोकांची सोय झाली आणि तुमच्या जागेचा आता भाडा, अशा पद्धतीने ही व्यवस्था केली आहे. आणि त्याप्रमाणे दोन तीन महिन्यापूर्वी त्यांचा अर्ज होतो. काही त्यांच्या त्रुटी आणि अडीअडचणी असल्यामुळे त्यांना आम्ही पत्र पाठवलेलं होता की तुम्ही तिथे त्रुटींची पूर्तता करा. आणि त्रुटींची पूर्तता केल्यानंतर लगेच परवा माकावटा गेले आणि ताबडतोब आमची गाडी येऊन सिलेंडर उतरून गेली. जसे सिलेंडर संपतील तसे सिलेंडर परत त्यांना प्रत्येक वेळी शिफ्ट केले जातील. त्यामुळे कोणी काय एखादा देवपाटीचा माणूस म्हणत की आमच्या गाडी घराला येत होती, आता कंपनीचे कंपनीची अशी अट आहे की गोडाऊन पासून पंधरा किलोमीटर पर्यंत आम्ही सेल्फ सर्व्हिस देऊ, म्हणजे मोफत फ्री अँड सर्व्हिस देऊची, कारण त्याच्या पुढे देऊची नाही. आता आम्ही प्रत्येक गावात आरा असून दे, किंजोड असून दे, शिरगाव असून दे, कोटकामत असून दे, खुडी असून दे, या सगळ्या नजीकच्या गावात आम्ही आता हे पॉईंट डॉक्टर साहेब चालू केले की गाडी आमका ट्रॅव्हलिंगला एक, कारण की गावात कसं होतं, गावात दुहेरी लोक भूमिका वापर करतात, चुलही वापरतात आणि गॅसही वापरतात. काय काय जणांचे तीन तीन महिने गॅस संपत नाही आणि मग कोणतं तरी तीन महिन्याने एकदा फोन येतात आणि फोन येल्यानंतर तो सिलेंडर एका त्या कुटुंबात नेऊ नेवचो, मग आमका आमच्या त्या गाडीत परवडत नाही. मग आम्ही आता हे असो पर्याय काढलो, संघाच्या डायरेक्टर बॉडीमध्ये ठरवलो आणि त्याप्रमाणे प्रत्येक गावात हे पॉईंट द्यायचो आणि पॉईंट देऊन त्यांनी ती सेफ्टीसाठी ॲफिडेविट वगैरे सगळं आम्ही करून घेतलेला, त्याप्रमाणे त्यांनी ती व्यवस्था पुरी केली नाही आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांची व्यवस्था झालेली आहे. माझी एवढीच म्हणणं की अशा प्रकारे अनेक महेश जे असतील ते माझे आता सहकारी एकदम जवळचेच आहेत आणि पार्टीचे तालुका भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आहेत कांबळे साहेब असतील, आपण जे काही गावात अनेक गोष्टी आपण सुचू म्हणजे लोकांना काही त्याचा फायदा होईल, लोकांचा वेळ वाचेल, लोकांचे पैसे वाचतील, अशा पद्धतीने अनेक उपक्रम करू. गोरगरिबाच्या घरातलं सिलेंडर संपल्यानंतर त्या सिलेंडरची व्यवस्था आपली होणार आणि तुमचं तुमका सिलेंडर तात्काळ मिळणार, हीच एवढी व्यवस्था. त्याच्यात कुठल्याही प्रकारे फ्रॉड भ्रष्टाचार केला जाणार नाही. जसे समजा सहाशे पंचावन्न रुपये असतात, सहाशे साठ रुपये असतात, त्याच किमतीत तो सिलेंडर तुमका दिला जाणार. धन्यवाद.
त्यांना चांगलं सहकार्य करो. तसेच राजू कदम याने देखील रात्री अपरात्री कोणी लोक येतील त्यांना देखील सहकार्य करून ही चांगल्या प्रकारची सेवा द्यावी. कोणाच्याही तक्रारी भविष्यात येऊ नये आणि अजून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हा व्यवसाय वाढो अशी आरेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांचेच पुन्हा आभार मानून त्याने दिलेला काय फराळ आहे तो घेऊन आपण या ठिकाणी कार्यक्रम संपवू.
ते पाणी आहे. पाणी आण रे. ते नाही.
जी काय.